आता जो आपण कांदा बघतोय सर, हा कांदा आहे अगदी भरगच्च ठेवलेला आहे.
होय.
किती लाईन आहेत अशा ह्या?
10 ते 15 लाईन.
10 ते बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
व्या. दोन, तीन, चार, पाच, सहा.
साहेब, ह्याला कलर दिलाय का? कलर कांदा येतोय हा लाल कलर दिलाय काय? हा हा
कलर नाही दिला, कारण याच्या आधी कधी असा कलरच आलेला नव्हता.
असा बर बर, ह्या कांदा ही जी पीक आहे हे किती महिन्याचं पीक हो?
पहिल्यांदाच कलर आलाय. हा, 3.5 ते 4 महिने.
3.5 ते 4 महिन्याचं पीक.
4 महिने.
म्हणजे ज्याला लागण केली आणि आता जो जो टेम्परेचर आहे ह्या टेम्परेचरमध्ये साहेब एवढा कांदा साईज येणं शक्य आहे का हो?
हा, नाही नाही, अशक्य आहे. ह्याच्या आधी कांदा जर लेट झाला तर तो रानातच कुजाय चालू व्हायचा कांदा.
हा, ही कांदा बघतो आपण, एक तर कांदा कुठं कुजलाय किंवा डागललाय
काही एकही कांदा मिळाला नाही तसा.
असा एकही कांदा झाला नाही.
नाही, एकही कांदा मिळाला
आणि ज्याला लागण केली त्याला मर वगैरे काय झाली का हो?
काही नाही.
एक सुद्धा कांदा मेलेला नाही.
एकही कांदा मराय नाही. नाही अजिबात.
साहेब, ही जी आता साईज बघतोय एकसारखी साईज झाली.
पूर्ण एक सारखी साईज आहे.
मार्केटला आपण कांदा घेतो का नाही?
बरोबर.
मार्केटचा कांदा कसा असतो?
नाही, साईज असं
किती किती प्रकार येतात त्यात, किती नमुने म्हणजे साईज किती देतात?
तीन चार 10 प्रकारचा कांदा येतो त्यात.
किती?
10 प्रकार
10 प्रकारचे वेगवेगळ्या साईजचे कांदे येतात.
कांदा येतो.
काय लिंबू साईज येते, काय बोराच्या साईज येते, काय मोठ्या बोराच्या साईज येते, काय पेरू साईज येते.
मोठा.
आपला कांदा बघतो साहेब, एकसारखा साईज आहे.